Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बसपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नागरिकांचा आणि मतदारांचा काय प्रतिसाद आहे?
नाही, मतदारांचा कौल मोठ्या प्रमाणात माझ्या बाजूला येत आहे, कारण मी उमेदवारच मतदार मतदाराकडून आलेलो आहे. म्हणजे माझ्या मनात असं काही हे नव्हतं की यावेळेस मी निवडणूक लढेल की नाही, परंतु ज्यावेळेस शेवटल्या क्षणी त्या बौद्ध बंजारा बहुल मतदारसंघ असूनही मतदारसंघामध्ये किंवा पूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये कुठेच राष्ट्रीय पक्षांनी उमेदवारी दिली नाही, तेव्हा एवढा आग्रह झाला मला की तुम्ही यावेळेस दाखल करा, तुम्हाला कुठल्याही पक्षाची मिळत नसेल तर तुम्ही अपक्ष उभे राहा, पण राहा, तुम्ही यावेळेस लढलं पाहिजे, तुम्ही आमच्यासाठी लढलं पाहिजे. आणि म्हणून मी आणि त्याच वेळेस माननीय बहुजन समाज पार्टीच्या नेत्या त्यांनी निरोप पाठवला की तुम्ही हरिभाऊ राठोड यांना उमेदवारी द्या, मी मला त्या ओळखतात, मी त्यांना ओळखते आणि अशा पद्धतीने माझी उमेदवारी झालेली आहे. त्यामुळे विशेष यावेळेस जिंकण्याची खूप मोठी म्हणजे आशा लागलेली आहे, कारण या आतापर्यंत ज्या काही निवडणुका झाल्या त्या स्टेट निवडणुका होत्या, म्हणजे वन टू वन होत्या, त्यामुळे सरळ लढती होत्या. यावेळेस जे आहे तर ट्रँगलमध्ये येणार निवडणूक होत असल्यामुळे आम्हाला सोपं आहे ते निवडणूक जिंकणं, कारण आमचा समाज संपूर्णतः माझ्या पाठीशी उभा आहे. बहुजन समाज आहे, आदिवासी आहे, दलित आहे, सगळा नवीन युवा वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, हा समाज माझ्या पाठीशी. शेतकऱ्यांनीसुद्धा शेतकरी संघटनेच्या लोकांनी मला पाठिंबा दिलेला आहे, भोई समाज संघटना आहे, भटक्याच्या विमुक्तांच्या आदिवासीच्या संघटना आहे. ते मागे आपण बघितलं हिंगोलीचे खासदार त्यांनी जे काही प्रकार घडला, संडास धुवायला लावला आदिवासी लोकांना, त्याचा मोठा राग आदिवासी समाजामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे इकडे आणि एम I एमची तिकीट कटल्यामुळे हे दोन शिवसेना आहेत, म्हणजे दोन्हीकडे शिवसेना, एक शिवसेना दावा करते की आम्हीच मस्जिद पाडली, दुसरी शिवसेना जय श्रीरामचा नारा लावते की हे जे आहे हे दोन्ही शिवसेना एकच आहे. त्याच्यामुळे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, काही फरक पडलेला नाही. दुसरं कुठलंही चिन्ह इथे नाही आहे, ना घड्याळ आहे, ना कमळ आहे, ना पंजा आहे. त्यामुळे लोकांना हत्ती आवडलेला आहे. हत्ती हा सुद्धा परमेश्वराचं प्रतीक आहे, गणपतीचं प्रतीक आहे, हे विष्णू महेश आहे. त्यामुळे लोकांना हरिभाऊ राठोडच्या माध्यमातून सुद्धा एक चांगला सक्षम उमेदवार मिळालेला आहे, सक्षम पर्याय मी दिलेला आहे. मला विश्वास आहे की जनता निवडून देतील. आणि आता जे मी आता जे फिरलो दोन दिवस, म्हणजे दोनच दिवसात एखादा माणूस रेसवर येतो, दोनच दिवसात लोक सांगतात की आता ट्रँगल निवडणूक होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही जी निवडणूक आहे ते आता दुहेरी राहिली नाही, ही निवडणूक तिहेरी झालेली आहे, तिरंगी झालेली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.